हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी वसमत तालुक्यातील शक्तीपीठ महामार्ग जातोय आणि या महामार्गातील 350 हेक्टर जमीन या महामार्गातून जात असताना सध्या शेतकरी अतिवृष्टीच्या वेळचे सापडला आहे. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी त्यांच्या बागायती जमिनीमधून शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या लेकराबाळांचे संसार उद्ध्वस्त करणे आहे. यामुळेच सरकार जगाच्या पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं ठरवलं की काय, असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. वसमत तालुक्यातल्या हयातनगर भागातील 45 हेक्टर जमिनीवरील 150 बाधित शेतकरी सरकारला विनवणी करता येते की सरकार आम्हाला शक्तीपीठ नकोय, सणासुदीचे दिवस आलेत, सर्वच पिके वाहून गेलेत, खरडून गेलेत, या परिस्थितीत तुम्ही आम्हाला सावरण्याऐवजी आमच्या अंगावरून शक्तीपीठ महामार्ग नेत हे कितपत योग्य आहे? या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
माझं नाव नारायण प्रल्हाद आप्पा महाजन, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, गट क्रमांक 365. माझं एक मत आहे, शक्तिपीठ व्हायला किंवा होणार नाही हे विषय अलग राहिला. पहिली गोष्ट, जे पुरस्तत्व झालेलं आहे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, जे हयातनगर गाव, तालुका वसमत, या परिस्थितीमध्ये काय गेलं काय नाही याचे पंचनामे राहिले आणि शक्तिपीठाचा मार्ग काढायले तुम्ही, हे योग्य नाही. तुम्ही पहिल्यांदा तुम्ही शेतकऱ्याचं हित पहा, शेतकऱ्याचं हित पहा, नंतर तुम्ही शक्तिपीठचा मार्ग काढा. तुम्ही शेतकरी बाजूला ठेवायले आणि शक्तिपीठ चालू करायला हे कोणता निर्णय तुमचा? शासनाला, देवेंद्र भाऊंला, अजितदादाला आणि एकनाथ शिंदे साहेबाला सांगतो, वसमत तालुक्यामध्ये या काय पूरपरिस्थिती झाली, शेतीत जा, शेतीत पहा. तुम्ही शक्तिपीठ शक्तिपीठ, अहो तुम्ही राजकारण अलग करू नका. तुम्ही आधी शेतकऱ्याचं भवितव्य पहा, नंतर शक्तिपीठ पहा. आम्ही योग्य आहात ना, आम्हाला जर गरज भासली आम्ही तुम्हाला सहमती देऊ. पहिल्यांदा माझं मत एक आहे, शेतकऱ्यासाठी जेवढे झटसाल तेवढे तुम्हाला चांगलं होईल. शक्तिपीठ हे होणार नाही म्हणजे होणार नाही. आधी शेतकऱ्याचं हित पहा, नंतर शक्तिपीठाच्या मागे लागा. तुम्हाला 86 कोटी म्हणजे काय व्हाय, 86 कोटी तुम्ही तुमचेच खायले, तर 86,000 कोटी रुपये आले तर ते तुमचे खायले, आम्हाला काय भेटायले? आमचे शेतकरी आज रस्त्यावर आहात, पहा इथं फौजफाटा, पोलीस प्रशासन आहे, समध्यात शेतकरी बांधव आहात. आज याच्या सोयाबीनला एक शेंग नाही. मी देवेंद्र भाऊला एकच सांगतो, करायचं तर शेतकऱ्याचं हित करा, शक्तिपीठाचं हित करू नका, आणि आम्ही करू देणार नाही.
माझं नाव संतोष बालाजी पांचा, मी राहणार हयातनगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथला रहिवासी आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये माझी जमीन जात आहे. माझ्या कुटुंबामध्ये 3 ते 4 एकर जमीन आहे. आम्ही तिघं भाऊ आहोत. आम्हाला 1.5 एकरच्या जवळपास आम्हाला जमीन येते. आम्हाला कुठली नोकरी नाही, आम्हाला कुठला दुसरा पर्याय नाही की आम्ही काम करू कुठं काय. आम्हाला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. आज आमचे लेकरं बाळ करायचं काय? आज जर जमीन गेली तर उद्या आम्ही खायचं काय? आज आम्ही रोजमजुरी करू, काही करू, जगू, पण आमच्या लेकर बाळांनी करायचं काय? आणि एक मुळात एक विषय आहे की शक्तिपीठ महामार्ग हा कोणी मागितलाच नाही. हा बळजबरी शासन हे शेतकऱ्यावर थोपवत आहे. आपल्याला जर आता जर पाहता तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मदतीची गरज आहे. सगळे मदतीसाठी सरकारकडे धाव घेत आहेत, तरी पण सरकार त्या मदतीला काही जात नाही. जर पंचनामे करायला जर गेलं तर कोणी जात नाही. मग या ओल्या चिखलामध्ये या कर्मचाऱ्याला यायची काय गरज आहे? कशामुळे येतात? शेतकऱ्यासाठी का नाही धावत येत? हे आमचं एकच मत आहे की शक्तिपीठ महामार्ग हा झाला नाही पाहिजे. त्याच्यावर आमचं खूप मोठं नुकसान आहे. जे गरजेचं आहे ते त्यांनी करावं. शेतकऱ्याला आता सध्या मदतीची गरज आहे तर मदत केली पाहिजे, कर्जमाफी केली पाहिजे. तर हे गरज नसताना हे नाही करायला पाहिजे. आणि आम्ही आमची जमीन शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही देणार नाही, एक इंचही देणार नाही.
माझं नाव सूरज टोपाजी माळेवार, राहणार हयातनगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझी शक्तिपीठ महामार्गामध्ये 7 एकर जमीन जात आहे. माझा पहिल्यापासून ते शेवटच्या टोकापर्यंत माझा विरोध राहणार आहे कायमस्वरूपी. हा शक्तिपीठ महामार्गाची काही गरज नाही. पांधन रस्ते, शिवरस्ते करण्याच्या ऐवजी हा शक्तिपीठ महामार्ग लादत आहे ते सरकार. हे टोटल शेतकऱ्याच्या याच्यात वाटोळ होऊन जाणार आहे या महामार्गामध्ये. आपल्यासाठी हा महामार्गच नाही, नेत्या लोकांसाठी महामार्ग आहे. सरकारला कायमस्वरूपी एकच इशारा की आम्ही एक इंच पण जमीन देणार नाही शेवटपर्यंत.
नाव केतन सारंग आहे. मी हयातनगरचा रहिवासी आहे. माझी शक्तिपीठ महामार्गात जमीन जात आहे आणि आमच्या गावामध्ये, आमच्या मंडळामध्ये गेले 20 दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे. एकही शासकीय अधिकारी पंचनाम्याला आला नाही ना मदतीसाठी आला नाही. परंतु आज संपूर्ण पोलीस फौज फाट्यासह SDM कार्यालयातील अधिकारी आमच्या जमिनी मोजण्यासाठी आलेले आहेत. मग हीच शासकीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्याविषयी तळमळ आहे का? हेच शेतकऱ्यांना मदत आहे का? आज मदत जाहीर करा म्हणलं तर हे म्हणतात आमच्याकडे पैसा नाही, पैसा नाही. आणि शक्तिपीठ महामार्गासाठी 86,000 कोटी रुपये यांच्याकडे पडून आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी लागतायच किती? फक्त 36,000 कोटी लागायले. एक महामार्ग रद्द करा, अख्खा महाराष्ट्र कर्जमुक्त होऊन जाईल. परंतु या सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची नाही, उलट शेतकऱ्यांच्या आहेत त्या जमिनी ओरबडून घेण्याचं काम हे सरकार यापुढे करत आहे. त्यामुळे आमचा या शक्तिपीठ महामार्गास कायम विरोध आहे. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या जमिनी यामध्ये देणार नाही.